मी सौ प्रज्ञा प्रमोद गिरी, गेली 27 वर्ष चाटे शिक्षण समूहामध्ये मराठी विषयाचं अध्यापन करते आणि सध्या ऑफिस इन्चार्ज आणि ॲडमिशन इन्चार्ज म्हणून काम करते. ब्रिलियंट अकॅडमीतर्फे आता नवरात्र उत्सवामध्ये स्त्रियांचा आदर करून त्यांचा सन्मान करण्याचा जे सुरू केलेलं आहे त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. स्त्री ही जगज्जननी म्हणून किंवा नवदुर्गा म्हणून ओळखली जाते. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. क्षेत्र कुठलंही असो, पण स्त्रियांचं कर्तृत्व तिथपर्यंत पोहोचतं. त्यामुळं तुमच्या ब्रिलियंट अकॅडमीतर्फे स्त्रियांचा जो सन्मान केला जातोय त्यात माझी निवड केल्याबद्दल मी तुम्हा सर्वांची मनापासून आभारी आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः असं एक संस्कृत वचन आहे. या वचनामध्ये जिथं जिथं स्त्रियांचा वावर आहे तिथं तिथं परमेश्वराचा वास असतो असं म्हटलं जातं. मध्यंतरीचा काळ बाजूला ठेवला तर आत्ता स्त्रियांच्या कर्तृत्वाला सगळीकडेच दखल घेतली जाते. ही सकारात्मक गोष्ट आहे. त्यामुळे मला कवयित्री नीरजांची एक कविता आठवते, आश्वासक चित्र. ज्या कवितेमध्ये भविष्यात स्त्री आणि पुरुष असा भेद न होता मुलगा आणि मुलगी यांचे दोघांचे हातात हात असतील आणि दोघंही एकमेकांसोबत समानतेचा दृष्टिकोन ठेवून काम करायला लागतील. हा सकारात्मक बदल जर झाला तर नक्कीच आपल्या समाजामध्ये अलीकडच्या काळात घडणाऱ्या ज्या अघोरी घटना आहेत त्या कधीच घडणार नाहीत. संस्कार अतिशय महत्त्वाचे. संस्कारक्षम मुलं घडवणं ही खरं तर आम्ही शिक्षकांची जबाबदारी आहे सध्या. त्यामुळं एक संस्कारक्षम पिढी घडवून उद्याचा महानमंगल भारत तयार करणं ही शिक्षकांची जबाबदारी पार पाडण्याचं सामर्थ्य आम्हाला आई अंबाबाई देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि ब्रिलियंट अकॅडमीला मनापासून खूप खूप शुभेच्छा.